विदगाव परिसरातील वडनेर रोड मथुरा चौकात माजी नगरसेवक ॲडव्होकेट सुनील कारभारी बोराडे यांच्यासह कार चालकाला गाडीला कट मारल्याची कुरापत काढून तीन ते चार अज्ञात इसमांनी मारहाण केल्याची घटना दोन जुलैला रात्री नऊ वाजेच्या सुमारास घडली. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं ॲडव्होकेट सुनील बोराडे हे आपल्या चार चाकीनं वडनेर रोडवरील एका विवाहाचा कार्यक्रम आटपून परतत असताना वडनेर रोडवरील मथुरा चौकात तीन ते चार युवकांनी मोटरसायकलला कट का मारला अशी कुरापत काढत चालकाला खाली बोलावून मारहाण केली. बोराडे यांनी खाली उतरून समजावण्याचा प्रयत्न केला असता त्यांना सुद्धा मारहाण करण्यात आली. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात अज्ञात युवकांविरुद्ध तक्रार करण्यात आली. सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक जितेंद्र सपकाळे व गुन्हे शोध पथकाचे कर्मचारी पुढील तपास करीत आहेत.